सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यात 7 ते 8 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, 20 ते 25 लसूण पाकळ्या. लसूण थोडा जास्तच घ्यायचा या रेसिपीमध्ये, चव खूप छान लागते. त्यानंतर एक मोठा चमचा भरून जिरं घालायचं आणि हे सगळं मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं. इथे हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता किंवा तुमची मिरची किती तिखट आहे त्यानुसार घेऊ शकता. मिरचीचं वाटण करून झालं, हे पहा या पद्धतीचं झालेलं आहे. आता आपल्याला कणिक मळायची आहे, त्यासाठी एक परात घ्यायची आहे. त्यामध्ये घ्यायचं आहे 3 वाटी इतकं गव्हाचं पीठ. खाली चाळण ठेवली आणि त्यानंतरनं पीठ आधी चाळून घेते. तुमचं पीठ जर आधीच चाळलेलं असेल तर अशी वेगळी चाळण्याची गरज नाही. तर सुरुवातीला 1 वाटी इतकं घेतलं, त्यानंतर चाळलं, नंतरनं 2 वाटी घेऊन पुन्हा चाळलं. आता यानंतरनं यामध्ये घालायचं 1 कप इतकं ज्वारीचं पीठ, सोबतच बेसन पीठ घालायचे 0.75 वाटी. ही दोन्हीही मी व्यवस्थित चाळून घेते. आता या ठिकाणी तुम्हाला पीठ कमी जास्त करायचं असेल तरीसुद्धा करू शकतात, पण ज्वारीचं पीठ जास्त घेतलं तर कणिक लूज होते, तिला लवकर पाणी सुटतं आणि मग नंतर ते व्यवस्थित लाटता येत नाही. त्यामुळं शक्यतो गव्हाचं पीठ जास्तच घ्यायचं. आता यामध्ये घालायचे आपण तयार केलेलं वाटण, जे लसूण आणि मिरचीचं होतं ते. त्यानंतर यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं जास्त घालायचं आहे नेहमीपेक्षा, कारण ही तिखट मिठाच्या पुऱ्या आहेत, चव छान लागते. त्यानंतर घालायचे 1 चमचा इतकी हळद, एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ, 1 चमचा ओवा घालायचा, थोडासा हातावर क्रश करून घालायचा म्हणजे त्याचे फ्लेवर्स ॲक्टिवेट होतात. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालायची, कोथिंबीर भरपूरच घालायची, चव छान लागते. आता हे कोरडे जिन्नस आधी पिठाला व्यवस्थित मिसळून घ्यायचे, नाही तर काय होतं, मिरचीचे जे वाटण आहे ते एकाच ठिकाणी जाऊन बसतं किंवा हळद वगैरे व्यवस्थित मिक्स होणार नाही. त्यासाठी आधी हाताने मिक्स करायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण ही कणिक मळून घ्यायची. पाणी घालताना लक्षात ठेवायचं, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं. एकदम पाणी ओतलं तर पीठ पातळ होईल, व्यवस्थित कणिक मळून होणार नाही आणि परिणामी आपल्याला व्यवस्थित पुऱ्या लाटता येणार नाही आणि पुरी जास्त तेलकटसुद्धा होईल. तर आज आपण तिखट मिठाच्या मस्त अशा पुऱ्या बनवतोय. आषाढ विशेष काही ठिकाणी यांना कुंडगुळे सुद्धा म्हणतात किंवा मग तळणीचे धपाटे किंवा थालीपीठ असं सुद्धा म्हणतात. तर ह्या पुऱ्यांना 8 ते 10 दिवस आरामात टिकतात. प्रवासासाठी घेऊन जाण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. कणिक मळून घेतली या पद्धतीने, हे पहा, अजिबात जास्त पातळ करायची नाही, कणिक घट्टच ठेवायची. तर यामध्ये आपण ज्वारीचं पीठ घातले, त्यामुळे थोडा थोडा वेळाने ही कणिक पातळ होईल, त्यामुळे आधीच करायची नाही, घट्टच ठेवायची, म्हणजे व्यवस्थित पुऱ्या लाटता येतात आणि त्या तेलकटसुद्धा होत नाहीत. तर आता या कणकेला एका भांड्यात काढून घेते आणि फक्त 5 मिनिटांसाठी झाकून ठेवते. खूप वेळ मुरवत ठेवायची गरज नाही.
लगेच पुऱ्या तळायला घ्यायच्या. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलं. कणकेचा एक छोटासा उंडा घ्यायचा किंवा तुम्हाला जितकी पुरी मोठी हवी त्यानुसार घेऊ शकतात. त्याला थोडंसं तेल लावायचं आणि पातळसर पुरी लाटून घ्यायची, खूप जाडी ठेवायची नाही. हे पहा, व्यवस्थित पुरी लाटून होतीये, कारण आपण पीठ पातळ केलं नव्हतं, घट्टच ठेवलेलं. तर याच पद्धतीने मी आणखीन 2 ते 3 पुऱ्या लाटून घेते आणि मग एक एक सोबत तळायला घेऊ. तर याऐवजी तुम्ही काय करू शकतात, एक मोठी चपाती लाटून घ्या आणि नंतर ग्लासने त्याला आकार देऊन घ्या, म्हणजे तुम्हाला एकाच ह्याच्यात भरपूर साऱ्या पुऱ्या तयार होतील. पण मग त्या टाईमला तुम्हाला कणकेला पीठ लावून चपाती लाटून घ्यावी लागेल. तसं करा किंवा अशा 3-4 पुऱ्या लाटायच्या आणि मग लगेच तळायला घ्यायच्या. आता तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. पुरी टाकायची, वरून हलकासा दाब द्यायचा, मस्त पुरी फुगली जाते आणि 1 मिनटं खालच्या साईडने तळायची की लगेच उलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी तळून घ्यायची. फक्त एकदाच पलटी करायची आहे, खूप जास्त उलटपलट करायची नाही पुरी, नाहीतर खूप तेल पिते ती. तर तेलातील बुडबुडे कमी झाले की समजायचं पुरी तळून झालेली आहे. तर काही पुऱ्या नाहीत फुगत, कारण यामध्ये आपण कोथिंबीर घातलेली आहे, भरपूर लसूण घातलेला आहे, अर्धवट वाटण केलेलं असतं त्यामुळे. तर सगळ्याच पुऱ्या फुगतीलच असं काही नाही, काही फुगतात पण काही नाहीत पण फुगत. पण चवीला या पुऱ्या अप्रतिम अशा लागतात. तुम्ही चहा बरं खा संध्याकाळच्या टाईमला किंवा दह्यासोबत खा, उसळीसोबत, <clears throat> लोणच्यासोबत, कशासोबतही ती छान लागते किंवा अशीच सुद्धा खूप छान लागते, कारण आपण त्यात सगळे मीठ मसाला वगैरे टाकलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा आषाढ विशेष माझ्या या पद्धतीने तिखट मिठाच्या पुऱ्या ही रेसिपी एकदा नक्की करून पहा.
रेसिपी आवडली तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.